तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता इकडं श्रीकांतला अचानकच हार्ट अटॅक आल्याच्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये तर घेऊन गेलेच होते. आता श्रीकांतने मात्र त्याची तिसऱ्या वेळेचा हार्ट अटॅक असल्यामुळे त्याची आता बायपास सर्जरी करावी लागणार आहे. पण श्रीकांत ती करण्यासाठी नकार देतो. त्यावेळी डॉक्टर म्हणू लागता की अहिल्यादेवी किर्लोस्कर ते श्रीकांत किर्लोस्कर नकार देत आहे बायपास सर्जरी करायला. त्यानंतर प्रीतम प्रिया अहिल्या त्याच्याकडे जाता तेव्हा तो अहिल्याकडून वचन घेतो, जेव्हा माझा मुलगा आणि माझी सून जेव्हा परत घरी येतील ना, तू मला वचन दे तरच मी बायपास सर्जरी करायला रेडी होईल. त्यानंतर मग अहिल्या श्रीकांतसाठी वचन देते आणि मग त्यानंतर इकडं पारू आणि आदित्य घरी येण्यासाठी निघत असता. ते मात्र फायनली घरी येत असता. त्यावेळी श्रीकांतवर खूपच खुश असतो. त्यावेळी प्रीतम प्रिया पण खुश असता. पण अहिल्याचा राग तर काही अजून गेलेला नसतो. अहिल्या खूप चिडलेली असते. त्यानंतर मग तिकडं दामिनी आणि दिशाला पण हे अजिबात आवडत नसतं. आता पारू घरी आल्याच्या नंतर आता अहिल्या तिचा गृहप्रवेश वगैरे करून घेणार. अहिल्या तर खूप रागाने बघत असती, पण आता तिला श्रीकांतला वचन दिल्यामुळे तिला ह्या सगळ्या गोष्टी आनंदानेच करावे लागतात. आणि मग त्यानंतर आदित्य आणि पारू घरामध्ये आल्याच्या नंतर अहिल्या मात्र सगळ्या कपाटाच्या वगैरे सगळीकडच्या चाब्या पारूच्या हातामध्ये चाब्याचा गुच्छ देऊन टाकते. त्यानंतर ती पारूला म्हणू लागते, झालं ना आता तुझ्या मनाचं समाधान, तुला एवढंच हवं होतं ना. त्यावेळी पारूचे डोळे नकळतपणे भरून येतात. त्यावेळी पारू म्हणू लागते की देवी आई, मी हे सगळं घेण्यासाठी या घरामध्ये आलेच नाही. मला फक्त तुमचं प्रेम, मला तुमची काळजी, तुमची माया, तुमचा आशीर्वाद, मला फक्त एवढंच पाहिजे देवी आई. मला ह्या सगळ्या गोष्टीची ना काहीही गरज नाही. खरं सांगू का देवी आई, मी ना फक्त तुमचाच आदर्श घेऊन मी माझ्या स्वतःच एक बिझनेस चालू केला आहे. मी आता पारू टिफिन सर्व्हिस चालू केलं आहे. मी फक्त तुमचा आदर्श घेऊनच या सगळ्या गोष्टी केल्या आहे. आता फक्त मला एवढ्या सगळ्यामध्ये ना मला तुमची साथ हवी आहे. मला तर आदित्य सरांची साथ, सपोर्ट त्यांचा तर कायम राहणारच आहे, पण मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे म्हणून मी या घरामध्ये परत आले. आणि खरं तर ना मी बाबांच्या सांगण्यावरूनच आले आहे. बाबा जेव्हा म्हणलेत ना तेव्हाच आम्ही घरी आलो. याच्या अगोदर आम्ही घरी येण्याचा कुणाकडेही हट्ट वगैरे केला नव्हता. तरीही मात्र अहिल्याचा राग तर काही जात नसतो. तिचा इतका मोठा विश्वासघात झालेला असतो, त्यामुळे अहिल्याचा राग तर काही इतक्या सहजासहजी जाईन असं काही वाटतच नाही. त्यावेळी प्रीतम प्रिया पण खूप खुश असतात, कारण की चला पारूने स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी ती आईचा आदर्श घेऊन काहीतरी करून दाखवते ना, तर आपल्याला तर आनंद होणारच आहे. श्रीकांतला तर पारूचं कौतुक वाटत असतं. खरं तर ना पारू खरंच गावाकडून आलेली मुलगी, न शिकलेली, तिनं तिचं शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं आहे आणि मग त्यानंतर तिनं आता स्वतःचा बिझनेस पण चालू केला आहे. आता पारू म्हणू लागते की देवी मला ना फक्त आता तुमचा आशीर्वादच हवा आहे.
पारू मात्र अहिल्याचा आशीर्वाद घेण्यासाठी खाली वाकत असते, पण मात्र अहिल्या तिच्याकडे तोंड वाकडं करून तिकडं तोंड करून उभं राहते. त्यावेळी ते पारूला आवडत नसतं, मात्र तिला वेगळंच वाटतं. तिला वाटत असतं की देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आता देवी आई मला साधा आशीर्वादही देत नाही, तर मी कितीच मोठी चूक केली आहे. खरं तर माझी चूक काहीच नाही. मी आदित्य सरांना म्हणलं होतं देवी आईला सांगू नका, तुम्हाला ज्या मुलीशी लग्न करायचं ना तुम्ही ते करा, पण आदित्य सरांनी ऐकलं नाही आणि आता याचे टोमणे वगैरे सगळे मलाच ऐकून घ्यावं लागते. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या भागांमध्ये काय होतं, अहिल्या पारूला सपोर्ट करते की काय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.